रोजंदारी प्रकल्पग्रस्त मजुरांच्या न्याय हक्कासाठी उपोषणाला बसलेले मुर्तीजापुर येथील रवी राठोड यांच्या या उपोषणाला स्थगिती देण्यात आली आहे. रोजंदारी प्रकल्पग्रस्त मजुरांच्या न्याय हक्कासाठी सामाजिक कार्यकर्ता रवी राठी यांनी सुरू केलेल्या अन्नत्याग उपोषणाला स्थगिती देण्यात आली असून साखळी उपोषण कायम राहणार आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत येत असलेल्या रोजंदार मजूर तथा प्रकल्पग्रस्त मजुरांच्या न्याय हक्कासाठी रवी राठी यांच्या उपस्थितीत शेकडो महिला अन्नत्याग उपोषणाला बसल्या होत्या. सामान्य प्रकल्पग्रस्त मजूर, रोजंदार मजूर यांच्या समस्या सोडविण्यात याव्या यासाठी हे उपोषण सुरू होतं. उपोषणाला महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांनी उपस्थिती लावत पाठिंबा दिला होता. आमदार अमोल मिटकरी, आमदार नितीन देशमुख यांनी देखील या उपोषणाला पाठिंबा दिला होता. राष्ट्रवादी congress पार्टीचे जिल्हाध्यक्ष संग्राम गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली रवी राठी यांनी केलेल्या उपोषणाची शासनानं दखल घेतली. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी संपर्क साधत राठी यांनी उपोषण मागे घेण्यासाठी विनंती केली. तसेच डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांच्या उपस्थितीत कुलसचिव सुधीर राठोड, संशोधन संचालक डॉक्टर विलास खर्चे यांनी शासनाचं पत्र देत आपल्या मागण्यांबाबत मुंबईत कृषीमंत्री धनंजय मुंडे PKV मुख्य अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन तोडगा निघणार आहे. या निर्णयावरून कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांच्या विनंतीवरून रवी राठोड तथा शेकडो महिलांनी आपलं उपोषण मागे घेतलंय. प्रतिनिधी Mohammed Rizwan Siddiqui, news today 24, Murtijapur, Akola.